आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. ह्या किशोर धुमाळचं करायचं काय? ह्या किशोर धुमाळचं करायचं काय? ह्या पोलीस अधिकाऱ्याचं करायचं काय? ह्या पोलीस अधिकाऱ्याचं करायचं काय? ह्या पोलीस
सर्वांना सप्रेम जय भीम. मी अशोक जगताप, अध्यक्ष, Republican Party of India, Pune शहर ए आंबेडकर, तसेच आमचे सहकारी Republican Party of India Gavai गटाचे सगायताई नायर, राजेश नायर, डॉर्थी थॉमस व आमचे सर्व सहकारी आज इथे आंदोलनाला बसलेले आहेत. आजचा हा जो आंदोलनाचा विषय आहे, मावळामध्ये चावसर नावाचं गावामध्ये, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे गोणते कुटुंबाची बहात्तर वर्षापासून वहिवाट असलेली जमीन आहे. ज्या जमीन गट क्रमांक दो तीनशे चौसष्ट व तीनशे सहासष्टमध्ये गोणते कुटुंबाची वहिवाट आहे आणि त्यांचा ताबा प्रत्यक्षात तिथे आहे. असे असताना स्थानिक तिथले काही लोक आहेत, तसेच लँड माफियांची एक टीम, एक टोळी या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये सक्रिय झालेली आहे आणि असे बरेच प्रकरणं आजपर्यंत उजेडात आलेले आहेत. या अनुषंगाने आपणास सांगू इच्छितो की या चावसर गावामधला तीनशे चौसष्ट व तीनशे सहासष्ट जो गट आहे, या गटामध्ये संरक्षित कुळ म्हणून गोणते कुटुंबाचं नाव असताना स्थानिक तहसीलदारांना, स्थानिक महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी हे नाव बेकायदेशीररित्या उडवण्यात आलेलं आहे. तसेच या चावसर गट क्रमांक तीनशे चौसष्ट तीनशे सहासष्टचा बोगस दस्त बनवून बेकायदेशीर ताबा घेण्याचं काम येथील प्रशासनाने व स्थानिक लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय किशोर धुमाळ यांनी केलेलं आहे. तिथले तहसीलदार माननीय देशमुख यांनी सुद्धा संगनमत करून एकशे अडुसष्टची नोटीस जाहीर केलेली असताना सदर नोटिशीचा भंग या पोलीस व तहसीलदारांनी स्वतःच केलेला आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की हे जे तहसीलदार आहेत आणि हे जे किशोर धुमाळ आहेत यांनी या भागात असे बरेच प्रकरणं केलेले आहेत, त्यामुळं यांची आपण सखोल चौकशी करावी. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार किशोर धुमाळ पोलीस निरीक्षक व तहसीलदार देशमुख यांच्यावर या अगोदर खूप तक्रारी अर्ज दाखल झालेले आहेत, परंतु अजूनही आपल्याकडून आपल्या खात्यातून काही कारवाई झालेली नाही. आम्ही येथील जे एस पी साहेब आहेत पोलीस अधीक्षक आहेत देशमुख साहेब, यांच्याबरोबर काही ठिकाणी आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे, म्हणून आम्ही त्यांच्यावर एक संधी घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी सुद्धा तिथून इकडं पत्र पाठवलेलं आहे. आम्हाला जर या ठिकाणी एस पी साहेबाकडून या गोंते कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमचं पुढचं आंदोलन गृहमंत्र्यांच्या बंगल्यासमोर, म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री एकना आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या बंगल्यासमोर या कुटुंबाला घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. हा लढा गेली पंधरा ते वीस वर्षापासून चाललेला आहे. दोन हजार वीस मध्ये दोन हजार साली या लोक बोगस टोळीने खरेदी खत दाखवलेला आहे आणि त्या खरेदी खताच्या आधारे एक सातबारा तयार केलेला आहे, पण ते खरेदी खत आढळून येत नाहीये.
कोण आहे बाधित शेतकरी?
बाधित शेतकरी इथले बाबू गोंते, नवनाथ गोंते आहेत, हे बाजूलाच बसलेले आहेत. ओके, तिकडे आहेत, त्यांचंही बेकायदेशीररित्या घर तोडलेलं आहे.
दुसरे शेतकरी
मग ज्या ज्या वेळेला या लोकांना ताबा घेण्यापासून अडवण्यात आलेला आहे, अशा वेळेला सदर लँड माफियांनी स्थानिक पोलिसांशी आणि महसूल अधिकाऱ्यांची सहकार्य घेऊन त्यांच्याशी संगनमत करून असे अन्याय झालेले आमच्या निदर्शनास आहेत. आपल्याला माहीत आहे की महसूल खातं महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारामध्ये एक नंबरला आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये आम्हाला आता नगरचा एक अनुभव चांगला आलेला आहे. सुहास मापारी नावाचे ॲडिशनल कलेक्टर आहेत, त्यांनी खूप चांगल्या ठिकाणी बऱ्याच प्रकरणामध्ये लोकांना न्याय द्यायचं पण काम केलेलं आहे. त्यामुळे अख्खं महसूल खातं बदनाम होतं. म्हणून या देशमुख, ज्याच्यामुळे या महसूल खात्याला काळीमा लागलेला आहे, या देशमुखावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच
एकरचा एकूण मुद्दा आहे हा.
काय म्हणताय, हा साधारणतः साडेदहा एकराचा मुद्दा आहे, साडेबारा एकराचा मुद्दा आहे.
किती क्षेत्राचा मुद्दा आहे?
मुद्दा कितीचा आहे, शेतकरी कोण आहेत, हा मूळ प्रश्न नाहीये. मूळ प्रश्न असा आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, आम्हाला काळ सोकवायला लागलेला आहे. हे ज्या बाहेरच्या लँड माफियाच्या टोळ्या आहेत, या टोळ्यांनी असे बऱ्याच ठिकाणी बेकायदेशीर गस्त बनवून ताबे घ्यायचं काम चालू केलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की लँड माफिया सर्वसामान्य शेतकऱ्यांना नडतोय
नडतोय आणि इथला जो भूमी भूमिपुत्र आहे तो भूमी होत भूमिहीन होत चाललेला आहे. लँड माफिया इथं हा बक्कळ मोठा बोक्यासारखा मोठा होत चाललेला आहे. हे थांबवण्यासाठी आंदोलन आहे. पंकज देशमुख साहेबांना आमची विनंती आहे की आपण पोलीस खात्याची काळीमा प्रतिमा मलिन करणाऱ्या हे जे किशोर धुमाळ आहेत यांच्यावर तात्काळ कारवाई करावी.
किशोर धुमाळांचं पद काय?
हे पोलीस निरीक्षक ग्रामीण लोणावळ्याला, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी.
लोणावळा ग्राम.
यांच्यामुळं पोलीस खात्याची प्रतिमा जनसामान्यामध्ये आपली मलिन होत आहे. लोकांना पोलीस एकाने पैसे खाल्ले की सगळ्या पोलिसांनी पैसे खाल्ले अशी जी प्रतिमा होते, अशा लोकांना तात्काळ निलंबित केलं तर या देशातील या राज्यातील लोकांचा पोलिसांवरचा विश्वास वाढेल आणि पोलिसांबद्दल जो गैरसमज आहे तो दूर होईल, म्हणून त्यांनी तात्काळ कारवाई करावी.
शेतकऱ्यांवर काय खोटे गुन्हे दाखल केलेत का धुमाळांनी?
खोटे गुन्हे या धुमाळ साहेबांनी दाखल केलेले आहेत, ते गुन्हे मागे घेण्यात यावेत.
कोणते गुन्हे कोणते गुन्हे?
काय भांड भांडणाचे काही गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे मागे घेण्यात यावेत. दुसरी गोष्ट, जो पोलीस बंदोबस्त दिलेला आहे तो पोलीस बंदोबस्त वरिष्ठांना चुकीची माहिती देऊन मिळवलेला आहे, त्यामुळे त्या पोलीस बंदोबस्ताची चौकशी व्हावी आणि हा पोलीस बंदोबस्त कायमचा तिथं नाकारण्यात यावा. जोपर्यंत दिवाणी न्यायालय किंवा महसूल न्यायालयामधून अंतिम आदेश प्राप्त होत नाहीत तोपर्यंत हे जे गैरअर्जदार आहेत, लँड माफिया आहेत, त्यांना सदर ठिकाणी येण्यास मज्जाव करण्यात यावा, प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी, अशी आमची मुख्य मागणी आहे.
Rachel आ गया.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा.
Take all from there. Video.
धन्यवाद.